आमच्या शेतकरी माणसं आहे.
कळत आहे ना, ह्याच्यानं जाता येत नाही ते, मग दुसऱ्याला जाता येत नाही हे लक्षात येत नाही का? बरं समजा आपण ह्याचं काय ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही? कशी घालायची सांगा तरी की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही जाऊन येऊन दाखवा मला कशी घालायची सांगा की.
चिखल आहे.
मग माणसं मारायची वाट बघायला हवं. पुढून ह्यांचं टिप्पर असते मोठं, टिप्पर जर आलं ब्रेक लागते का ह्याच्यावर?
कोण आहे भाई? बुलाव ना उनको, बुलाव ना अनुप सर कोण आहे?
गाड्या कसं चालायची? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मेल तर चालते पण तुझं काम करायचंय का?
होय, पाणी मारले दो दो तीन टँकर बंगला.
ही जर गाडी आली ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही घ्यायचं काम चालू. तर हे नालायक लोक ह्यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन ये की ते रस्त्याने.
नाही, तेच रोड नाही तो आपला उपळा रोड आहे, तो पण असा आहे.
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा? त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो पी I साहेब
ते पाणी मारून घेऊ नका.
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं जर घाण मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालंय तिथे.
आता तीन चार तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, तीन चार गाड्या निघतात.
साहेब, आम्ही हे दररोज आम्ही वागतो, पण ह्या साहेबाला कुठे गेले साहेब, त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढली स्वतः.
हा हा.
आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, दोन वर्ष तीन वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून न्यायचं होतं मला.
माझीच गाडी स्पीड झाली.
आता तर धुवून घेऊ ना.
नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. ते अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून.
काम ही चालू आहे.
वरुड्यात बरं कसं आहे ही बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर, नीट येते.
नाही नाही, ते रात्रीला लोक काय होतात नाही रा अहो मोटरसायकलवाल्याने काय करायचं, फोर व्हीलर तर ठीक आहे, सोयी.
हम्म.
आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावरच बसली आहे.
अहो, मोटरसायकल आले तर पूर्ण स्लिप आहे.
गेले ना
अहो, तुमच्याकडं एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल काढण्यासाठी? मग करा ना, करा. कुठं आहे ते? ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त ते म्हणा.
पाठवा ना हो, पाठवा. ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे तुमच्या त्या तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना, तिथेच आहे. खासदार साहेबाचं थांबलेलं आहे. पाठवा कुठे ते ग्रेडर. काढा पटकन बाबा.
पाऊस पडल्यावर थोडं थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं.
हम्म.
काय फरक पडायला का? चार दिवसानं काय जीव होईल का? समजा करायचे काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावला होता. ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू नका. त्यांचं चालूच पुन्हा लगेच
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय त्यात लावलं तुम्ही, आपलं पळून गेले ना. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुमची कुठे आहे ती.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे.
पाहिलं
ही काहीच नाही. इथून पुढे जावा तुम्ही कोपऱ्याला.
नाही अजून नाही, इथंच जाणं होतं रस्त्यात.
अहो त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी चलू शकत नाही, आपण कुठे गेली बरी जीव घेतील कोणाला तरी सांगेल. पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
बाबा
ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला वाटतं वाहन बाहेर काढू देऊ नका. कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल नाही.
आता तिथं दोन तीन झाल्यात गाड्या. नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली.
हा, तिथे पलीकडे.
पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही टंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे.
हो बरोबर.
आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली.
हो हो.
एवढं करा बघा साहेब तुम्ही.
हो, करू करू.
ह्यांना यांना फक्त ह्यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणून.
नाही नाही, सांग सांगतो सांगतो. नाही, साफ करून पण बंद ठेवायला होतं काम.
हा, नाही, थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाऊस उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो हो. नाही, असं आहे आता चिखलामध्ये काय करणार आहे?
एवढं का हो ना,
चिखलच दुसऱ्याचं काम.
हो, येस
त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी तेवढी.
करतो करतो.
येस येस येस.
पी I साहेब तुम्ही बी.
हो सर, हो सर, करतो.